माण खटाव विधानसभेला आमदार जयकुमार गोरेंना आमदार करण्यासाठी सर्वांनी भाजपा उमेदवाराला मत देण्याचे आवाहन उपमुख्यमंत्री devendra fadanavis यांनी केले आहे. दरम्यान व्हिडिओद्वारे उपमुख्यमंत्री devendra fadanavis यांनी शेखर गोरेंचे कौतुक करत त्यांना विधिमंडळात संधी देण्याची ग्वाही देखील दिली आहे.
सातारा जिल्ह्यातील एक दमदार नेतृत्व म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते शेखर गोरे हे भारतीय जनता पक्षामध्ये आमच्यासोबत येत आहेत, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. शेखर गोरेंनी आपलं एक स्वतःचं नेतृत्व तयार केलं आहे, समाजामध्ये आपली एक ओळख तयार केलेली आहे. त्यांच्या येण्यामुळे निश्चितच भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला एक विशेष असा फायदा होईल. आणि मी शेखर गोरे यांना आश्वस्त केलेलं आहे की भविष्यामध्ये त्यांची पूर्ण काळजी महायुतीच्या माध्यमातून घेतली जाईल आणि त्यांना विधानमंडळात काम करता येईल अशा प्रकारची कारवाई देखील महायुतीच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही करू, अशा प्रकारची ग्वाही देखील मी त्यांना दिली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.